कैलासवासी सदाशिवराव माळी स्मरणार्थ भक्तिगीत कार्यक्रमासह सत्कार सोहळा संपन्न. देवपूर परिसरातील सौभाग्य लॉन्स या ठिकाणी कैलासवासी सदाशिवराव शंकर माळी यांच्या स्मरणार्थ दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक उषा पाटील या होत्या. तर अण्णासाहेब सदाशिवराव माळी विधायक ट्रस्टच्या वतीने श्रुती संगीत क्लासेसच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी डॉक्टर जगन्नाथ महाजन, डॉक्टर अभिनय दरवडे यांचा देखील सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. त्यांना पुरस्कार देखील देण्यात आला. उत्कृष्ट कार्य केल्याने या दोन्ही डॉक्टरांचा या ठिकाणी सत्कार सोहळा पार पडला. तर या ठिकाणी नाशिक प्रस्तुत भावस्पर्शी भक्तिगीता श्रुती संगीत क्लासेसच्या वतीने सादर करण्यात आली. यावेळेस संचालिका सौ मानसी राजहंस, गायिका सौ मानसी राजहंस, सौ क्रांती जंजाडे, सौ सुनीता खैरनार, सौ सुरेखा केदार, सौ नंदा गायधनी, सौ संगीता कोते, सौ विजया निकम, सौ सुनीता शिंदे, सौ वसुधा नालकर यांनी या ठिकाणी आपल्या सुमधुर आवाजात या भावस्पर्शी भक्तिगीते या ठिकाणी सादर केले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षा सौ क्रांती दिनेश जंजाडे, उपाध्यक्षा श्रीमती कलावती सदाशिव माळी, डॉक्टर शिवमूर्ती सदाशिव खलाने, डॉक्टर दीपक सदाशिव खलाने, श्री नितीन सदाशिव खलाने व विश्वस्त तथा सचिव उदय हिम्मतराव महाजन, खजिनदार दशरथ अर्जुन महाजन आदींनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी प्राचार्य बी बी महाजन, प्राचार्य एस एन माळी यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर कार्यक्रम हा श्री अण्णासाहेब सदाशिव शंकरराव माळी विधायक ट्रस्टच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी यावेळेस डॉक्टर अभिनय दरवाडे यांचे सांगा कसं जगायचं या विषयावर व्याख्यान देखील या ठिकाणी पार पडले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी आदी या ठिकाणी उपस्थित होते.
कैलासवासी माजी आमदार प्राचार्य सदाशिवराव अण्णा माळी यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आज येथे सोहळा साजरा होत आहे. या समारंभामध्ये नाशिक येथील सौ मानसी राजहंस, श्रुती संगीत क्लासेस गोविंदनगर या वयांचा चमू 8 जणींचा ग्रुप आलेला आहे व त्या भावस्पर्शी भक्तिगीत सादर करीत आहेत. त्याचप्रमाणे एक नवीन रूढी आम्ही या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त पाडत आहोत की आम्ही समाजातील उत्कृष्ट काम करणारे दोन जणांचा सत्कार या निमित्ताने करू इच्छितो. यातील आजचे सत्कारार्थी आहे रुधिरदूत डॉक्टर जगन्नाथ शामराव महाजन यांनी रक्तदान क्षेत्रात खूप महान कार्य केलेलं आहे. तसेच दुसरे सत्कारार्थी आहेत समाजभूषण डॉक्टर अभिनय दरडे, हे निष्णात बालरोग तज्ज्ञ धुळ्यामध्ये प्रॅक्टिस करीत आहेत. त्यांचंही समाजकार्य अतिशय उल्लेखनीय आहे. या दोघांचा सत्कार तसेच अध्यक्ष प्राचार्य सौ उषा पाटील मॅडम यांचाही व्याख्यानाचा लाभ आपल्याला होणार आहे. तसेच आजचे सत्कारार्थी डॉक्टर अभिनय यांचं सांगा कसं जगायचं या बाबतीत एक सुरेख व्याख्यान येथे सादर होत आहे. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम आपण इथे घेत आहोत. समाज प्रबोधन व्हावं या दृष्टीने हे एक पाऊल आम्ही उचललेलं आहे. धन्यवाद. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सौ क्रांती दिनेश जंजाळे या लाभलेल्या आहेत. उपाध्यक्ष श्रीमती कलावती सदाशिव माळी या अण्णासाहेब सदाशिव शंकरराव माळी विधायक ट्रस्टचे पदाधिकारी आहेत. इतर पदाधिकारी डॉक्टर शिवमूर्ती, डॉक्टर दीपक, श्री नितीन, श्री उदय हेमंतराव महाजन, श्री दशरथ अर्जुन महाजन, तसेच सन्माननीय मार्गदर्शक प्राचार्य श्री बी बी महाजन, प्राचार्य श्री एस. एन. माळी सर हे आहेत. धन्यवाद.